पाण्या कर पाणी पाणी. तुम्ही म्हणलं तर चालते माझ्यासोबत. कर पाणी पाणी, पड रे पाण्या पड रे पाण्या कर पाणी पाणी, कर पाणी पाणी. शेत माझ लय तानेल चातकावानी, शेत माझ लय तानेल चातकावानी. बघ नांगरलं नांगरलं कुळवून वज केली, कुळवून वज केली. शेत माझ लय तानेल चातकावानी. पड रे पाण्या पड रे पाण्या कर पाणी पाणी, कर पाणी पाणी. शेत माझ लय तानेल चातकावानी, शेत माझ लय तानेल चातकावानी.
धन्यवाद जंपरकर साहेब. आपण.